विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता तिसरी परिसर अभ्यास यामधील पाचवा धडा काळाची समज याचा स्वाध्याय आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. यामधील पहिला प्रश्न आहे अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, काळ मोजण्याची साधने कोणती आहेत? याचं उत्तर आहे, काळ मोजण्यासाठी घड्याळ, दिनदर्शिका, शाळेचे वेळापत्रक इत्यादी साधनांचा उपयोग होतो. दुसरा प्रश्न आहे, काळ समजण्यासाठी आपण त्याचे विभाजन कसे करतो? याचं उत्तर आहे, काळ समजण्यासाठी आपण त्याचे विभाजन सेकंद, मिनिट, तास, दिवस, रात्र, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष असे करतो. यानंतर हा प्रश्न आहे, अ गट व ब गट यांच्या योग्य जोड्या लावा. या ठिकाणी अ गटामध्ये आपल्याला तीन विधानं दिली आहेत. जो घडून गेला तो, जो चालू आहे तो, जो येणार आहे तो. काळाच्या संदर्भामध्ये आपल्याला योग्य काळ निवडून त्याच्या समोर लिहायचं आहे. तर पहिलं जे विधान आहे, जो घडून गेला तो, तो भूतकाळ असतो, त्यामुळे योग्य जोडी भूतकाळ आपण ब गटात लावलेली आहे. जो चालू आहे तो वर्तमान काळ असतो, त्यामुळे दुसऱ्या विधानाला वर्तमान काळ ही जोडी लावलेली आहे. आणि तिसरं विधान आहे, जो येणार आहे तो, येणारा काळ हा भविष्य काळ असतो, त्यामुळे तिसऱ्या विधानाला आपण भविष्य काळ ही योग्य जोडी लावलेली आहे. अशा पद्धतीने काळाची समज या पाठाचा स्वाध्याय आपला पूर्ण होत आहे. या पाठामध्ये आलेल्या काळाच्या ज्या संकल्पना आहेत आणि जे काळ आहेत त्याविषयी व्यवस्थित माहिती घ्या. धन्यवाद.